मंगल पांडे वार्डात जुन्या वैमनस्यातून गोळीबार करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. भंडारा शहरातील मंगल पांडे वार्डात दिनांक 5 ऑगस्ट 2024 रोज सोमवारला सायंकाळी 6:30 वाजता दरम्यान एका मोटरसायकलवर आलेल्या दोन तरुणांनी गोळीबार केल्याने वार्डात दहशतीचे वातावरण निर्माण झाले होते. गोळीबाराच्या आवाजाने परिसरातील नागरिक सैरावैरा पळाले. मोटरसायकलीवर आलेल्या आरोपींनी ज्या व्यक्तीला मारण्याकरिता आले होते त्याला सोडून दुसऱ्याच घरावर गोळीबार केल्याचे उघडकीस आले आहे. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांचा ताफा घटनास्थळी दाखल होऊन माहिती जाणून घेतली. सदर गोळीबार जुन्या वैमनस्यातून झाल्याचे पोलीस सूत्रांकडून सांगितले जात आहे. मंगल पांडे वार्डातील चिराग गजभिये या तरुणाला मारण्याचा प्रयत्न केल्याची चर्चा आहे. मोटरसायकलीवर आलेल्या हल्लेखोरांनी चिराग गजभिये याच्या घर समजून दुसऱ्याच घरावर गोळीबार केला. सुदैवाने घराबाहेर कुणीच नसल्याने मोठा अनर्थ टळला. गोळीबाराची माहिती पोलिसांना मिळताच वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अशोक बागुल, भंडाराचे प्रभारी पोलीस निरीक्षक सुभाष बारसे, स्थानिक गुन्हे शाखेचे पथक घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांकडून हल्लेखोरांचा शोध घेण्याचा प्रयत्न सुरू आहे.